हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक 60 ते 70. वीतरागभयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञानतपसा पूता मद्भावमागताः. प्रीती, भय आणि क्रोध ही ज्यांच्यापासून निघून गेली आहेत, जे मतपरायण झाले आहेत, जे माझा आश्रय करून राहिले आहेत, असे अनेक लोक तप आणि ज्ञान यांनी शुद्ध झालेले मत स्वरूपाला प्राप्त झाले आहेत. एरवी परापर न शोचिती, जे कामना शून्य होती, वाटा के वेळी न वचती क्रोधाचिया. जे सदा मियाची आथिले, माझिया सेवा जियाले, का आत्मबोधे तोषले वीतरागजे. जे तपोतेजाचिया राशी, का एकायतन ज्ञानासी, जे पवित्रता तीर्थासी तीर्थरूप, ते मद्भावा सहजे आले, मी तेची ते होऊनी ठेले, जे मज तया उरले पदर नाही. सांगे पितळेची गंधकाळिक, जै फिटली होय निःशेख, तै सुवर्णकाई आणिक जोडू जाईजे. तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञानी चोखाळले, मी तेची ते जाहले, एथ संशयो कायसा.
एरवी आपल्याबद्दल किंवा दुसऱ्याबद्दल जे शोक करीत नाहीत, ज्यांच्या कामना नाहीशा झालेल्या असतात, जे केव्हाही क्रोधाच्या वाटेने जात नाहीत, माझ्या भावनेने जे नेहमी संपन्न असतात, माझ्याच सेवेकरिता ज्यांचं जिणं असतं, आत्मज्ञानाने जे संतोष पावलेले असतात आणि ज्यांची विषयांवरची प्रीती नष्ट झालेली असते, जे तपाच्या तेजाचे पुंज असतात किंवा जे ज्ञानाचं केवळ एकच ठिकाण असतात, जे तीर्थांना पवित्रता देणारे, फार काय, जे मूर्तिमंत तीर्थच असतात, ते सहजच माझ्या स्वरूपाला मिळतात, ते मीच होऊन राहतात, कारण त्यांच्यात आणि माझ्यात मग पडदाच उरत नाही. सांग बरं, गंज आणि काळीमा हे दोन पितळेचे दोष जर पूर्णपणे नाहीसे झाले तर मग सोनं प्राप्त करून घेण्याची काय निराळी जरुरी आहे? त्याप्रमाणे यमनियमांच्या कसाला जे उतरले, तपाने आणि ज्ञानाने जे शुद्ध झाले, ते मद्रूप झाले, यात संशय कसला? ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. जे जसे मला भजतात त्यांना तसाच मीही भजतो, तसंच फल देतो. हे पार्था, मनुष्य मात्र सर्व प्रकारांनी स्वभावतः माझ्या मार्गाचंच अनुसरण करतात. एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाई, भजती तया मीही तैसाची भजे. देखे मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्या ठाई. परिज्ञाने वीण नाशिले, जे बुद्धिभेदासी आले, तेणेचिया कल्पिले अनेकत्व.
म्हणून अभेदी भेदू देखती, यया अनाम्या नामे ठेविती, देवी देवो म्हणती अचर्चाते. जे सर्वत्र सदा सम, तेथ विभाग अधमोत्तम, मतिवशे संभ्रम विवंचिती. दुसरं असं पहा, जे जशी माझी भक्ती करतात त्यांच्यावर मी उलट त्याच प्रमाणात प्रेम करतो. हे पहा, जेवढे म्हणून मनुष्य प्राणी आहेत तेवढ्या सर्वांच्या मनाचा स्वाभाविक कल माझी भक्ती करण्याकडेच असतो, पण ज्ञान नसल्यामुळे त्यांचं सगळं बिघडतं. ते असं की त्यांच्या ठिकाणी भेदबुद्धी उत्पन्न होते. त्यामुळे मी जो एक त्या माझ्या ठिकाणी ते अनेकत्वाची कल्पना करतात. म्हणून जिथे वास्तविक अभेद आहे तिथे ते भेद पाहतात. जो नामरहित आहे त्याला ते नावं देतात. वास्तविक जो चर्चेचा विषयच होऊ शकत नाही त्याला देव किंवा देवी म्हणतात. भेदबुद्धीला वश होऊन घोटाळ्यात पडल्यामुळे जो परमात्मा सर्व ठिकाणी आणि नेहमी वास्तविक सारखाच आहे त्याच्या ठिकाणी ते चांगला वाईट असा भेद करतात. हरिओम.